जंगल सफारीला निघालो आहे पेट्या घेऊन. मधपेटी, मधमाशी व्यवसाय आणि मधमाशी व्यवसाय यात मायग्रेशन म्हणजे पेट्या स्थलांतर करावे लागतात. जिथं मध येतो म्हणजे जिथं फुलं येतात तिथं मध येतो, मधमाशांना मध मिळतो आणि अशा मधमाशांना स्थलांतर करावं लागतं. तर सकाळी पहाटे ज्यावेळी मधमाशीची वाहतूक बंद असते आणि अशी वाहतूक बंद असते अशा वेळी या पेट्या एका जागेवरून उचलून कमीत कमी चार पाच किलोमीटर अंतरावर स्थलांतर करावे लागतात. तर असं स्थलांतरण महत्त्वाचं असतं. तर नसेल तर त्या वसाहती नैस नैसर्गिकरित्या उठून जातात. म्हणून अशा स्थलांतरासाठी सकाळी पहाटेची वेळ चांगली असते. तर आपण आता हे स्थलांतरण करत असताना जंगलात सकाळी नेमकं काय कसं जंगल असतं, तर आपण आता गावात आहे. काजी लागलेल्या आहेत बघा. हे काजीचा सीझन आता चालू आहे आणि आता काजी पिकायला चालू झालेली आहेत. तर आपण आता अजून गावच्या वेशीवर आहे. तर आपल्याला आता जंगलात जायचं आहे. पहाटेचं जंगल नेमकं असतं कसं, काय असतं जंगलात, कशा पद्धतीनं पहाट होते, सकाळ होते, हे आता पाहायचं आहे. थोडा चढ असल्यामुळं श्वासोश्वास थोडासा फुलायला लागला आहे, कारण का चढ असल्यामुळं काय होतं, थोडा दम लागतो. तर पहाटेचं जंगल नेमकं कसं असतं हे आपण आप तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर नेमकं मायग्रेशन केल्यानंतर मधपेटीची तपासणी कशी करायची असते ही पण आपल्याला पाहायला मिळेल या याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीनं सह्याद्री पर्वतरांगेतलं जे पहाटेचं जंगल आहे, हे पहाटेचं जंगल आणि ह्या जंगलाची पहाट कशी होते हे आपण आज पाहायचं आहे. तर अगदी थंडी पडलेली आहे, दुपारी गरम होतं, सकाळची पहाटेची थंडी असते, संध्याकाळची पण थंडी असते आणि असं सकाळ दुपार संध्याकाळचं वातावरण बदलत राहतं. आणि अशा परिस्थितीत इकडं सह्याद्री पर्वतरांगेतली आता तुम्हाला ऐकायला मिळेल, भोंग्यांचा आवाज ऐकू येतोय. हे जे भोंगे लावलेले आहेत शेतात, तर वन्य प्राणी काय करतात, उपद्रव करतात. गवा, डुक्कर आणि यांना हकवण्यासाठी रात्रभर भोंगे लावलेले असतात. वन्य प्राणी इकडे जी शेती केली जाते, भुईमुग किंवा ऊस, तर त्याचा फडसा पाडतात. रात्रीची राखण देखील केली जाते. अगदी अलीकडे वन्य प्राण्यांचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. तर आपल्याला इथं काहीतरी दिसतंय, इकडं पक्षी काहीतरी आहे, अगदी त्याचे डोळे दिसत आहेत. रात्रीचे बॅटरी डोळे काय होतात, चमकतात. इथं कुठेतरी दिसत होतं, आपल्या बॅटरीची लाईट पडल्यामुळं प्रकाशातनं तो उठून गेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता जे सह्याद्री पर्वतरांगेतलं जे जंगल आहे आणि जंगलात नेमकं सकाळचं काय काय घडतं हे आपल्याला आज पाहायचं आहे. डोक्यावर आम्ही पेट्या घेतलेल्या आहेत आणि पेट्या घेऊन आम्ही आता निघालेलो आहे. आमचे मित्र जोडीदार आमच्याबरोबर आहेत, अशोक म्हणून, प्रत्येक वेळी तुम्ही त्यांना पाहताय. ते आणि दोघं आम्ही सकाळी पहाटे लवकर उठल्यामुळं आरोग्य देखील चांगलं राहतं, चालणं होतं, त्यामुळं आपल्या दररोजच्या कमी मिळते आपल्याला. आणि नेटवर्क कमी मिळाल्यामुळं मिळाल्यामुळं आपल्याला कदाचित आपण आता जंगलात आतमध्ये प्रवेश केलेला आहे. जंगलात आत नेटवर्क कमी असल्यामुळे जे आपण आता लाईव्ह व्हिडिओ जो करत आहे तो कदाचित आपल्याला ऑफलाईन तुम्हाला बघायला मिळेलच. अशी वाट काढत काढत आपण आता आतमध्ये निघालो आहे. जिथंपर्यंत हा व्हिडिओ लाईव्ह होईल तिथंपर्यंत करतो, आपण पाहू. आणि ज्यावेळी नेटवर्क ज्यावेळी जाईल त्यानंतरचा व्हिडिओ ऑफलाईन व्हिडिओ करून हा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. तर अशा पद्धतीनं आता पावणे सहा वाजलेले आहेत, तर थोडंसं वेळ झाला आहे आज उठायला. तर अशा पद्धतीनं अगदी थंडगार हवा, पक्ष्यांचा आवाज अजून चालू झालेला नाही आहे. पक्ष्यांची किलबिल सहा वाजता चालू होते. तर असं शांत जंगल. मागच्या वेळी बांबू शूटची भाजी केली होती, तर हे बांबू आता खूप म्हणजे वाढलेले आहेत आता चांगल्या पद्धतीनं. तर तुम्ही कुणी पाहिले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नेमकं नक्की कमेंट करायला विसरू नका. हे असे बांबू आहेत, तर आरोग्यासाठी आरोग्यदायी मानली जाते बांबूची भाजी. सकाळी कशा पद्धतीने केलं जातं, कुठं ठेवलं जातं, हे आपण सर्व पाहायचं आहे. चला तर पण आता हळूहळू आतमध्ये जे डीप फॉरेस्ट आहे, जे दाट जंगल आहे, अशात आपण आता आलेलो आहे. नेटवर्क आपल्याला कुठंपर्यंत साथ देते पाहू, कारण का हा ग्रामीण भाग असल्यामुळे इकडं इंटरनेट डोंगराळ भाग असल्यामुळं ग्रा ग्रामीण भागात इंटरनेटची सुविधा थोडी कमी असते आणि त्यात डोंगराळ भाग असल्यामुळं नेटवर्क सगळीकडे पोचत नाही आहे मोबाईलचं. अशा पद्धतीनं पायवाटा.